अंबाळ्यातील लक्ष्मी नारायण मंदिर या मुख्य रस्त्यावर चिखलाचं साम्राज्य. तीर्थक्षेत्र अंबाळा येथील तेली समाज धर्मशाळेपासून लक्ष्मी नारायण मंदिरापर्यंतचा रस्ता चिखलाने माखला आहे. नियमित पावसाचा जोर वाढल्याने रस्त्यावरून वाहणाऱ्या पाण्याचा मोठ्या प्रवाहामुळे भेगा पडल्या असून त्याचे रूपांतर मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये झाले आहे. अंबाळा येथील लक्ष्मी नारायण मंदिरात दर्शनासाठी दूरवरून लोक दररोज येतात. 6 व 7 ऑक्टोबरला 25ला 6 व 7 ऑक्टोबर 2025ला 2 दिवसीय शरद पौर्णिमेचा मोठा उत्सव आहे. तसेच अस्थि विसर्जनासाठी हे क्षेत्र प्रसिद्ध आहे. मात्र या स्थळापर्यंत यावयाचा रस्ता हा खस्ताहाल झालेला आहे. गावातील नागरिकांच्या वाहतुकीसाठीही हाच रस्ता आहे. अंबाळा हे तीर्थक्षेत्र असतानाही या रस्त्याच्या बांधकामासाठी निधीची तरतूद करून व वित्त मंत्री आशिष जयस्वाल यांच्या हस्ते भूमिपूजन होऊन सुद्धा कामाची सुरुवात अद्याप झालेली नाही. माहिती अनुसार या रोडला अद्यापही प्रशासकीय मान्यता मिळाली नसल्याचं समजतंय. मंदिराचे विश्वस्त नारायण अग्रवाल, ॲडव्होकेट संजीव खंडेलवाल, पुरुषोत्तम चोपकर यासहित राजाराम देशमुख, गजानन गुंडुकवार, कृष्णा आस्टनकर, पुजारी भुजाडे यांनी चिखलाने माखलेला रस्ता अंबाळा येथील तेली समाज धर्मशाळेपासून लक्ष्मीनारायण मंदिरापर्यंतचा नवीन रस्ता तयार करण्याची मागणी वित्तमंत्री आशिष जयस्वाल यांच्याकडे केली आहे. अंबाळा येथे विशेष रस्ता अनुदान निधीतून 67,60,000 रुपये खर्च करून 425 मीटरचा सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तयार करण्यात आला होता. निधी अपुरा पडल्याने तेली समाज धर्मशाळा ते लक्ष्मीनारायण मंदिरापर्यंतचा रस्ता शिल्लक राहिला आहे. लक्ष्मीनारायण मंदिर येथे कोजागिरी, दिवाळी, कार्तिक पौर्णिमा, रामनवमी, रामजानकी विवाह असे 5 मोठे उत्सव होतात. तसेच इतर 8 उत्सव असे एकूण 13 उत्सव होतात. या व्यतिरिक्त हा रस्ता लक्ष्मीनारायण मंदिर येथून गड मंदिराला जाणाऱ्या मोठ्या पायऱ्याला जोडतो. हा रस्ता खराब असल्याने लोक जाणे टाळत आहेत. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.